नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. यशश्री जनकल्याण फाऊंडेशन व अमर जवान माजी सैनिक संघटना अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. विगत सोळा वर्षापासून सुरू असलेले अखंडित परंपरा जोपासत विविध सामाजिक उपक्रम राबविणारे करता हनुमान मंडळाच्या वतीने हनुमान मंदिर प्रांगण येथे दहावी आणि बारावीमधील विशेष प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये C B S E pattern व स्टेट सिलेबसमधील प्रावीण्यप्राप्त एस एस सी व एच एस सी पास अकोला जिल्ह्यातील तीनशेचे वर विद्यार्थ्यांचा सत्कार माजी सैनिक संघटना यशश्री जनकल्याण फाऊंडेशन यांचे सहकार्याने मेडल, प्रशंसा प्रमाणपत्र, स्वामी विवेकानंद यांचे प्रेरणादायी विचारांची पुस्तके, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला, ज्यामध्ये भारतीय सेवेत कार्यरत सैनिकांच्या पाल्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी अमर जवान माजी सैनिक संघटनेचे सचिव रामरतन बुळुकले हे प्रथम देशसेवेनंतर इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये सेवा देऊन निवृत्त झाल्याबद्दल त्यांचा मान्यवरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच माजी सैनिक सुरेश वढे यांची मुलगी कुमारी वैष्णवी हिने एम बी बी एसमध्ये प्रावीण्य प्राप्त केल्याबद्दल तिचा सत्कार यावेळी करण्यात आला. विद्यार्थ्यांनी दहावी बारावीनंतर पुढे काय करावे याविषयी सौ मोहोळ मॅडम यांनी मार्गदर्शन केले. प्राध्यापक अनिल वानखडे सर यांनी श्रीजी कोचिंग क्लासच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थी घडविले असून त्यांनी बदलती शिक्षण व्यवस्था या विषयावर मार्गदर्शन करून सत्कारासाठी उपस्थित असलेल्या गरीब गरजवंत पाच विद्यार्थ्यांना मोफत कोचिंग देण्याचे आपल्या मार्गदर्शनात सांगितले. कार्यक्रमाचे उद्घाटक आपला माणूस डॉक्टर अशोक ओळंबे पाटील यांनी पालकांनी विद्यार्थ्यांवर आपल्या अपेक्षा न लादता त्यांना करिअर निवडताना स्वतंत्रता दिली पाहिजे. मुलांमध्ये कौशल्य गुण असतील तर ते कुठल्याही क्षेत्रात नाव कमावतील असे सांगितले. करता हनुमान मंडळाचे अध्यक्ष माजी सैनिक सुभाषराव म्हैसने यांनी विद्यार्थ्यांनी देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम यांचा आदर्श घेऊन त्यांच्यासोबत घालवलेल्या अकरा वर्षातील काही क्षणांची आठवण व काही क्षण स्मरण करून दिले. यशश्री जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश ठाकरे यांनी त्यांनी राबविलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर अशोक ओळंबे, प्रमुख अतिथी अशोकराव अमाणकर, विवेक पारसकर, माजी नगरसेविका सौ मंगला म्हैसने होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक साबळे सर यांनी केले. आभार प्रदर्शन राजेंद्र पवार यांनी तर प्रास्ताविक माजी सैनिक सुभाष पाटील म्हैसने यांनी केले. यावेळी करता हनुमान मंडळ, यशश्री जनकल्याण फाउंडेशन व अमर जवान माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.